सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर आणि तुमचे माझे आपल्या सर्वांचे लाडके बंधू माननीय श्री निलेश दादा सांबरे, तसेच उपस्थित सर्व माझे पत्रकार दादा बंधू आणि भगिनींनो, आज निर्धार मेळावा निर्धार मेळावा आणि कृतज्ञता सोहळा म्हणजे काय? तायांनो, दादांनो, आज निलेश भगवान सांबरे म्हणजे तुमचे माझे आपल्या हजारो लाखो बहिणींचे पाठीराखा बंधू, दिनदुबळ्यांचा मायबाप, आंधळ्या पांगळ्यांचा आधारस्तंभ ते म्हणजे निलेश भगवान सांबरे साहेब. या आप्पांनी या आप्पांनी केलं काय? स्वतःच्या कष्टातून, स्वकमाईतून झडपोली सारख्या ठिकाणी आपल्या आईच्या नावाचं एकशे तीस बेडचं हॉस्पिटल उभारलं. नुसतं उभारलं नाही, नुसतं उभारलं नाही, त्यामध्ये तुमच्या माझ्यासारखी सामान्य जनता उत्तम प्रकारची आरोग्य सेवा घेतात. त्या ठिकाणी त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे सुसज्ज असे हॉस्पिटल, सुसज्ज असे डॉक्टर आणि मोठमोठे शस्त्रक्रिया विनामूल्य होतात. प संपूर्ण लाभार्थ्यापर्यंत विनामूल्य आरोग्य सेवा पुरवावी एकच ध्यास होयो आप्पा आपल्या आप्पांचा. प्रत्येक ठिकाणी तुमची माझी मुलं शिक्षणापासून वंचित राहू नये म्हणून आप्पांनी सी बी एस ई पासून तर कॉलेजपर्यंत शाळा काढल्या. माझा माझ्या ताईचा, माझ्या दादाचा मुलगा मोठा ऑफिसर व्हावा एकच स्वप्न हे फक्त आपल्या निलेश दादा सांबरे साहेबांचं. आप्पांनी काय केलं? मतिमंद मुलांना मतिमंद मुलांना त्यांचं भवितव्य घडवण्यासाठी एकशे पाच मुलांना आप्पांनी दत्तक घेतलं की जेणेकरून ते त्यांचं भवितव्य घडवतील. प्रत्येक वाडा वस्त्यांवरती संपूर्ण महाराष्ट्रातील शाळांमध्ये आप्पांनी वह्या पुस्तकं वाटप केली. प्रत्येक ठिकाणी आरोग्याचे नियोजन केले, शिबिरं केली, मोतीबिंदूचे कॅम्प लावले. हजारो माता माऊल्यांनी त्या मोतीबिंदूच्या शिबिरात आपलं ऑपरेशन करून घेतलं, एकही रुपया न घालवता. त्या आईला, त्या बापाला चांगली दृष्टाई दृष्टी मिळू दे हे एकच ध्यास आपल्या आप्पांचं. काय हो, आप्पांना कळतंय माझी ताई या संसाराच्या रहाट गाडग्यात अडकलीये, तिला काहीतरी उद्योग व्यवसाय मिळावा, छोटा मोठा व्यवसाय करून तिने घर चालवावं म्हणून आप्पाने कितीतरी महिलांना मशीन वाटप केला, पिठाच्या चक्क्या वाटप केल्या, कितीतरी छोटे छोटे उद्योग चालू करून दिले, जेणेकरून माझी ताई त्या उद्योग व्यवसाय यातून तिच्या संसाराला हातभार लावील. बंधूंनो, तायांनो, आपण म्हणतो या आप्पाने केलं काय? हॉस्पिटलची बिल भरायचं असेल तर मदतीचा हात कुणाचा? मुलाच्या शिक्षणाची फी भरायची असेल तर मदतीचा हात कुणाचा? दुःखाचं ठिकाण असो, सुखाचं ठिकाण असो, मदतीचा हात कुणाचा? फक्त आपल्या निलेश दादा सांबरे साहेबांचा. आप्पा, आप्पा तुम्ही करता काय? जेव्हा कोरोनाचा महाभयंकर काळ होता त्या काळामध्ये कुणी कुणाचं नव्हतं हो, कुणी कुणाचं नव्हतं. त्यावेळेस माझ्या आशाताई, माझ्या गटप्रवर्तक ताई, माझ्या डॉक्टर ताई, माझ्या सिस्टर ताई, अंगणवाडी ताई आपल्या समाजाच्या सेवेसाठी रणांगणावर उतरल्या. स्वतःच्या जीवाची पर्वा नाही केली, स्वतःच्या संसाराची पर्वा नाही केली, स्वतःच्या मुलांची पर्वा नाही केली, त्या समाजसेवेसाठी उतरल्या. आणि ही गोष्ट माझ्या आप्पांच्या हृदयापर्यंत गेली ना, तेव्हा आप्पांनी ठरवलं, जी ताई स्वतःच्या जीवाची पर्वा न करता ती आरोग्य सेवा देते, तिचं काहीतरी मी देणं करी लागतो. आणि संपूर्ण महाराष्ट्रात माझ्यासारख्या हजारो लाखो बहिणींना आज कृतज्ञतेची भाऊबीज आप्पांनी चालू केली. आम्ही ठरवलं आम्ही ठरवलं आता या कर्तृ भाग्यवान माणसाच्या भाग्यवान माणसाला रक्षाबंधन करायचं आणि झडपोलीसारख्या ठिकाणी जाण्याचं ठरवलं. गेल्यावरती काय तो सोहळा, तेथे माझी आई बाबा आप्पा वहिनी मोनिका ताई हेमांगी ताई संपूर्ण कुटुंब आमच्या सेवेसाठी तत्पर. काय म्हणावी ती अपार सेवा. जोपर्यंत आम्ही सुखरूप घरी येत नाही, जोपर्यंत आम्ही सुखरूप घरी पोहोचत नाही, तोपर्यंत पूर्ण चिंता आमच्या आप्पांना, पूर्ण जिजाऊला. अहो ज्या काळात ज्या काळात माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आमच्यासारख्या आया माऊल्यांची कदर केली आणि इज्जत राखली, तोच शिवबा आज जन्माला आला आहे, तोच शिवबा या ठिकाणी जन्माला आला आहे आणि तीच जिजाऊ आज या ठिकाणी उभी आहे. आपण म्हणतो, तुम्ही म्हणाल ही अश्विनी शिर्के एवढे या बंधूचे गोडवे गाते, म्हणजे तिच्या पाठीवरचा बंधू आहे का, तिच्या रक्ताचा बंधू आहे का? नाही हो, हा प्रेमाचा बंधू, माझ्यासारख्या हजारो लाखो बहिणींचा प्रेमाचा बंधू. परंतु मी सांगते, जोपर्यंत आप्पा आहे तोपर्यंत हे प्रेमाचं नातं निभावल्याशिवाय राहणार नाही. आप्पा आप्पा काय सांगू, जेव्हा आंबेडकर बाब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात ना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, गड्यांनो तायांनो, हे लाख मोलाचं मत तुम्ही हजार पाचशे रुपयाला विकून लाचार होऊ नका, ते दान करा, ते दान करा. आज निर्धार करायचा सगळ्या माता भगिनींनी की आज आपले हे लाख मोलाचं मतदान आहे ते आज आपण आप्पांना दान करणार आहोत. आज या स्वतःच्या कष्टातून स्वकमाईतून आपलं आप्पा सगळं एवढं सगळं कोण कुणासाठी करतो? आप्पा करतायत ना. उद्या माझे आप्पा, उद्या आपले आप्पा जर खासदार जर झाले ना, झाले नाही होणारच, तर आपले प्रश्न असे चुटकीसारखे सुटल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येकाच्या अडचणीच्या चुटकीसारख्या सुटल्याशिवाय राहणार नाही. हो आप्पांचा शब्द आहे. कारण माणूस म्हणतो, आपण म्हणतो, आज मी आप्पांना एक सगळ्यांच्या मताने विनंती करते, आप्पा ही दोन हजार चोवीसची तुम्ही खासदारकीची खासदारकी लढवा. सगळे माता बंधू भगिनी तुमच्या पाठीशी कुटुंबासहित उभे राहिल्याशिवाय राहणार नाही. जोरदार प्रचार करणार आणि पाच लाख मतांनी तुम्हाला विजय करून देणार. आज आपण म्हणतो ना, वासराला गाय पाहिजे, वासराला गाय पाहिजे आणि लेकराला माय पाहिजे. अहो आप्पा, तुम्ही ह्या दोन हजार चोवीस मधून जर आमचे लाडके बंधू खासदार झाले, आमच्यासारख्या बहिणींना अजून काय पाहिजे? आमच्यासारख्या बहिणींना अजून काय पाहिजे? आज मी एक मोठे मानाने सांगते की महाराष्ट्र राज्य कृती समितीच्या वतीनं आशा गटप्रवर्तक संघाने आज आप्पांना पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे. मी एक विनंती करते, आप्पा साहेब आगे बढ़ो, हम निलेश दादा आगे बढ़ो. जय हिंद, जय महाराष्ट्र.